एपिसोड 2 मध्ये पहा सर्वाधिक विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे डॉ. वीणा शिंदे यांच्यासहित.
आजकाल एक नवीन प्रॉब्लेम दिसतो आपल्याला मुलींना, पिरियड व्यवस्थित येत नाही, वजन वाढतं, मग मुलींना नको त्या ठिकाणी केस येतात, मिशा येतात, दाढी येते, हातापायावरती केस जास्त येतात, पोट असं मोठं होतं आणि हे सगळं जे असतं ते कशामुळे होतं तर PCODमुळे होतं. PCOD म्हणजे काय? PCOD म्हणजे ओव्हरीजला सूज आलेली असते आणि ती सूज येते कशामुळे येते? कारण दर महिन्याला जी माहवारी येत असते ती येत नाही. छोटी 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 खूप सारी अंडी असतात म्हणून त्याला पॉलिसिस्टिक ओव्हरीज म्हणतात. ही अंडी मोठी होत नाही आणि त्याच्यापासून बीज बनत नाही, ह्याच्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरीज होतात. ह्याचं एक कारण असतं इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणून जेव्हा PCODचे पेशंट येतात डॉक्टरकडे, डॉक्टर सांगतात साखर खाऊ नका, 8 तास कमीत कमी झोप काढा आणि वेळेवरती जेवण खा, बाहेरचं जेवण खाऊ नका. बाहेरचं म्हणजे बाहेर म्हणजे हॉटेलमधलं जेवण. साखरेचं प्रमाण कमी करा जेवणामुळे, त्याच्यामुळे काय इन्सुलिन रेझिस्टन्स जे असतं ते बंद होईल आणि तुमचं पॉलिसिस्टिक ओव्हरीज जे आहेत ते नॉर्मल होतील. थोडासा एक्सरसाइज पण करत जा. व्यायाम केल्याने काय होतं, आपल्या बॉडीला थोडीशी चालना मिळण्यामुळे ते इन्सुलिनचं प्रमाण कमी होतं आणि मग तुमचं वजन पण नीट होईल, पाळी पण व्यवस्थित येईल. अजून एक आजार असतो एंडोमेट्रिओसिस. एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय, जे रक्त बाहेर निघायला पाहिजे आपल्या महावारीमधून ते रक्त पोटाच्या आत जाऊन पडतं, उलटा प्रवाह होतो आणि त्याच्यामुळे काय होतं की खूप पोटात दुखतं पाळीच्या वेळेला, असहाय्य दुखणं असतं. त्याच्यामध्ये ओव्हरीजवरती जेव्हा हे रक्त जातं तेव्हा त्याला चॉकलेट सिस्ट बनतात. तर ही गोष्ट आपल्याला सोनोग्राफीमधून दिसते, पॉलिसिस्टिक ओव्हरीज आणि एंडोमेट्रिओसिस. ह्याचा उपचार आहे आणि ह्याचा उपचार करायलाच पाहिजे. लहान वयात पण ह्याचा उपचार करायला पाहिजे, म्हणजे पुढे जाऊन जेव्हा तुम्हाला बाळ हवं असेल तेव्हा तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर प्लीज डॉक्टरांकडे जा, पॉलिसिस्टिक ओव्हरीज आणि एंडोमेट्रिओसिसची ट्रीटमेंट करा आणि आनंदात जगा. एग फ्रीजिंग म्हणजे काय? एग फ्रीजिंग म्हणजे जेव्हा आपण यंग असतो, म्हणजे एक 25-24 वर्षाचे असतो, तेव्हा आपल्या शरीरात चांगल्या क्वालिटीचे अंडी बनलेली असतात. त्यावेळेला आपण ती अंडी आपल्या शरीरातून काढून एका स्टोरेजमध्ये ठेवू शकतो. ती अंडी सोनोग्राफीमधून आपण बघतो आणि ती एका सुईनी ओवम पिकअप नावाच्या प्रोसिजरनी काढली जातात आणि ती जी प्रोसिजर असते ती आपल्या लघवीच्या जागेतून असल्यामुळे कुठेच पोटावर निशाणी वगैरे नसते. ती अतिशय सेफ प्रोसिजर असते आणि IVF clinics जे आहेत त्याच्यामध्ये ती केली जाते.
ते डॉक्टर तुम्हाला व्यवस्थित औषधं देतात, त्यांनी भरपूर अंडी बनतात, ती अंडी काढून ठेवली जातात आणि ज्या वेळेला तुम्हाला बाळ हवं आहे त्यावेळेला ती अंडी आपण थॉ करून ती अंडी वापरू शकतो बाळ बनवायला. म्हणजे तुम्ही तुमचं करिअर व्यवस्थित करू शकता आणि बाळाची पण आनंद घेऊ शकता. शस्त्रक्रिया आहेत बाळ होण्यासाठी, त्या आता बऱ्याचशा व्यवस्थित संशोधन केल्यामुळे आपण त्यांना वापरू शकतो. आजकाल मुलींचं वय 30-35 असतं लग्नाच्या वेळेला, त्यावेळेला AMH नावाचा जो त्यांचा काउंट असतो तो कमी झालेला असतो. त्यांच्यामध्ये अंडी कमी असतात, त्याच्यामध्ये पुरुषांमध्ये शुक्राणू कमी असतात. आजकाल त्यांच्या ज्या सवयी आहेत, स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि नीट व्यवस्थित अवेळी झोपणं, अवेळी उठणं आणि व्यवस्थित त्यांची राहणीमान नसल्यामुळे त्यांना बाळ होण्यासाठी प्रॉब्लेम्स होतात. त्यांची इच्छाच नसते संबंध करायची. ते आपल्या कामात इतके बिझी असतात की ते विसरून जातात की एक घड्याळ असतं ज्या वेळेला आपलं बाळ बनत असतं आणि ते मग त्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग आपण तंत्रज्ञान जे आहे त्याचा आपण उपयोग करून आपण बाळ करू शकतो. या गोष्टी व्यवस्थित अभ्यास केलेल्या आहेत. ज्या मुलांना ह्या IVFनी जन्म झालेला आहे त्यांना मुलं झालेली आहेत. त्यामुळे ही व्यवस्थित एक पद्धतशीर ट्रीटमेंट आहे आणि ती तुम्ही करावी आणि लवकरात लवकर बाळ करून ह्याच्यातून आनंद घ्यावा. MommyDears हा जो प्लॅटफॉर्म आहे हा एक AI platform आहे. त्याच्यामुळे काय आहे की तुम्हाला जी माहिती मिळेल ती खरी माहिती असेल. त्याच्याबरोबर जेव्हा डॉक्टर बिझी असतात तेव्हा तुम्हाला जर काही इमर्जन्सी आली तर तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन विचारू शकता. त्यावेळेला ते तुम्हाला व्यवस्थित सविस्तर माहिती देतील. आणि नेहमीच डॉक्टर फोन उचलू शकत नाही. ऑपरेशन असतं, डिलिव्हरी असते, कधी ट्रॅव्हलिंग असतं, कधी ते थकलेले असतात. तर त्यावेळेला हा प्लॅटफॉर्मचा उपयोग तुम्ही करू शकता आणि डॉक्टरांचा पण ह्याचा उपयोग होतो की त्यांच्या पेशंटला काही चुकीची माहिती मिळत नाही. आणि AI platform असल्यामुळे, रिअल टाईम AI platform असल्यामुळे ते कधीच चुकीचं देऊ शकत नाही.